नमस्कार शेतकरी मित्रांनो, मागील 3 दिवसापासून सतत पावसामुळं कापूस या पिकामध्ये अचानक मर झाडाची झालेली तुम्हाला दिसेल. यावर शेतकरी मित्रांनी घाबरून न जाता त्वरित त्यावर उपाययोजना करणं गरजेचं आहे. यामध्ये तुम्ही सर्वप्रथम युरिया 200 ग्राम प्रतिपंप, सोबतच पांढरा पोटॅश 150 ते 200 ग्राम प्रतिपंप, सोबत कॉपर ऑक्सिक्लोराईड ही 40 ते 50 ग्राम प्रतिपंप याची तुम्ही जर आळवणी किंवा ड्रिचिंग जर केली तर तुम्हाला चांगले रिझल्ट नक्की मिळतील मित्रांनो. जर हे अवेलेबल नसेल तर तुम्ही दुसरा पर्याय पण निवडू शकता. यामध्ये तुम्ही कॅल्शियम नायट्रेट 100 ग्राम प्रतिपंप, त्यानंतर रोको बुरशीनाशक 50 ग्राम प्रतिपंप आणि सोबत ह्युमिक ॲसिड 100 ग्राम प्रतिपंप जर वापरलं तर तुम्हाला खूप चांगले रिझल्ट नक्की मिळतील मित्रांनो. धन्यवाद. माहिती आवडल्यास तर गरजूवंत शेतकऱ्यापर्यंत नक्की पोहोचा आणि होणाऱ्या नुकसानीपासून टाळा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.